आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टीच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राज्यभर जिल्हा आढावा बैठका घेतल्या जात असून त्याच पार्श्वभूमीवर आज रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे यांच्या उपस्थितीत कोल्हापूर जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली. त्यांचे आज सकाळी कोल्हापूरमध्ये आगमन झाले. त्यांनी प्रथम टाउन हॉल बागेजवळील शाहू समाधी स्थळाला जिल्हाध्यक्ष VB Patil व शहराध्यक्ष RK Pawar यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून भेट दिली. त्यानंतर त्यांनी सर्किट हाऊस येथे कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक न्याय विभागाचे पक्ष संघटनेची तालुकावार सविस्तर माहिती त्यांनी करून घेतली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पवारसाहेबांचे विचार, पक्ष व संघटना मजबूत असल्याचे त्यांनी समाधान व्यक्त केले. या आढावा बैठकीस पदाधिकाऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. शाहू फुले आंबेडकर चळवळीचे विचार, पवारसाहेबांचे विचाराला मानणारी जनता येणाऱ्या आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपला त्यांची जागा निश्चितच दाखवून देतील. भाजपाच्या या फोडाफोडीच्या राजकारणाला जनता आता कंटाळली असून भाजपला राजकीय शह देण्यासाठी राज्यभर संविधान बचाव मेळावे घेण्यात येणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार राजू आवळे, प्रदेश सरचिटणीस अरुण काळे, सामाजिक न्याय सेलचे जिल्हाध्यक्ष संदीप बिरनगे, शहराध्यक्ष नागेश फरांडे, अरुण भंडारी तसेच सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा व तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते.